सांगायला ऐंशी पंच्याऐंशी सांगतो, तुम्ही मागा तुमच्या हिशोबानं.
मित्रांनो, चालू आहे म्हशीचा सौदा.
तुमच्या पद्धतीने तुम्ही मागितलं की देऊन टाकू, दोन पैसे उरले की. बरोबर, दोन पैसे दोन एक हजार रुपये आम्हाला उरले तर आम्ही देऊन टाकू तुम्हाला. त्याचं काही टेन्शन नाही, काय नाही. मग सहा महिन्याची गाभण आहे, बेस्ट म्हैस आहे, वगार आहे चांगली.
मित्रांनो, या म्हशीचा सौदा चालू आहे.
हो, हेच आहेत. हो, पाचच्या पुढची तुमची, पाचच्या मधली माझी. सहा म्हणलं पण पाचच्या पुढं घ्या, पाचच्या मधली माझी. काही ताण नाही, काय नाही.
कितीपर्यंत मागायली?
मागायचे मागतील समजा की पन्नास पर्सेंट मागतील ते.
बरं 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 बरं.
पाचचा पाचचा साडेपाचचा आहे, साडेपाचचा आहे.
दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
परभणी.
परभणीचे. बरं बरं. ह्या म्हशी कुठून आले आपण?
हे धुळे मालेगाव गुजरात ती त्या साईड.
धुळे मालेगाव. बरं बरं. तिकडून भरलेले आहेत. बरं बरं. ह्या म्हशीची काय सांगितली किंमत?
हिचे एक लाख वीस हजार रुपये, पाच महिन्याची गाभण आहे.
एक लाख वीस हजार. पाच महिन्याची गाभण आहे.
हो,
तपासलेली का?
चेक करून आणली तिथून.
चेक करून आलेली तुम्ही. ठीक आहे. समोरच्या म्हशीची?
ही पाच महिन्याची आहे,
पाच महिन्याची. तिची काय सांगितली किंमत?
तिची एक दहा.
एक दहा. या मागून इकडून. तिची एक दहा सांगायली का? किती वेळ येतं हिचं?
हिचं हे दुसरं आहे आता.
दुसरं वेत आहे. या म्हशीची काय सांगायली?
हिचे पंच्याहत्तर,
पंच्याहत्तर. गाभण किती महिन्याची?
पाच महिन्याची.
पाच महिन्याची गाभण आहे. दुधाला?
दूध नाही सध्या,
दूध नाही तरी किती बे लिटरपर्यंत येते?
पुढं चालून पाच पाच लिटर देते.
पाच पाच लिटर देईन. या म्हशीच काय सांगायली?
हिचे पंच्याऐंशी, सहा महिन्याची गाभण
पंच्याऐंशी सांगायला. सहा महिन्याची गाभण. फायनल काय होईल सांगाय? पंच्याऐंशी सांगायले.
आहे. हिचे फाय फायनल ऐंशी हजार होतील.
ऐंशी हजार होतील. या म्हशीची?
हिचे पंच्याऐंशी हजार,
पंच्याऐंशी हजार. बरं. फायनल किती होईल यांची?
ऐंशी हजार.
दुधाला किती?
ही सहा लिटर टायमाला देते.
सहा लिटर एक टायमाला.
हो,
वेत किती हिचं आता?
हिचं जवळपास आता हे तिसरं येत.
तिसरं वेत आहे. समोरची हिची काय सांगायली?
हिचं हिचं तिसरं येत आहे.
तिसरं वेत.
हिचं पंच्याहत्तर सांगायला, सत्तरला द्यायची.
पंच्याहत्तर सांगायली. आता गाभण किती महिन्याची?
ही पाच महिन्याची.
पाच महिन्याची गाभण. सत्तरला फायनल देणार.
हो,
समोरच्या म्हशीची? राहू दे, राहू दे. हिची काय?
ही चार चार महिन्याची.
चार महिन्याची का?
हो, हिचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार.
हो, ही पाच लिटर टायमाला दूध देते.
दुधाला? पाच लिटर एक टायमाला.
हा, ही हरियाणाची आहे.
हरियाणाची का?
हो,
बरं बरं. ह्या हिची काय सांगायली? हिची
हिचे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर सांगायली. गाभण आहे काही?
ही गाभण आहे, पाच चार साडेचार महिन्याची.
साडेचार महिन्याची गाभण आहे. दुधाला कितीची गॅरंटी?
हिची पाच लिटर टायमाला दूध गॅरंटी.
पाच लिटर टायमाला. बरं. पूर्ण तिकडल्या साईडकडून धुळे मालेगाव या साईडकडून माल भरलेला आहे पूर्ण.
हा, त्या गुजरातहून येतात, जाफ जाफर गुजरातहून येतात आणि ह्या हरियाणाहून येतात मुर्रा.
पलीकडे गुजरातहून. हां हां. हरियाणा. आता ह्या जातीमध्ये दोन जातीत का? हे इकडं पलीकडे जाफर, हे जाफर जाफर.
हा, दोन जाती. ही ज ही जाफर, ती जाफर, ती जाफर, ही मुर्रा, ही जाफर, ह्या तीन मुर्रा.
हां. पलीकडे तीन मुरा.
हा,
बरं, नाव नंबर सांगून द्या तुमचा एकदा.
माझं नाव सुहास भीमराव वाणी, राहणार परभणी, खंडोबा बाजार.
हां.
गुरुवारी बाजार असतो परभणीचा, तिथे मी माल आणतो.
हां हां हां. बरं बरं, गुरुवारी.
आणि गंगाखेडच्या बाजारात सुद्धा माल विक्रीला येतो आपला, आणि नांदेडच्या बाजारामध्ये सुद्धा आपला माल विक्रीला येतो.
बरं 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 बरं.
आणि रविवारी उद्याचा बाजार असतो तो रविवारचा.
नांदेडचा कोणत्या वारी असतो? रविवारी. बरं बरं.
आणि
रविवारी असतो तिथला बाजार.
हा,
फक्त हे दोन तीन तुम्ही बाजार करता.
ही सहा महिन्याची मामा, सहा. सोडा रे बेटा, सोड सोड तिला, सोडून दाखव मामाला.
आपला नंबर सांगा एकदा.
हा, सहा महिन्याची गाभण आहे, दूध आहे तिला, दुधाचं काही गॅरंटी नाही तिची आता सध्या, पण पुढे चालून दूध पाच पाच लिटर देते.
नंबर सांगा आपल्यावाला एकदा.
शहाण्णव सदोतीस त्र्याहत्तर चौदा ब्याण्णव.
शहाण्णव सदोतीस त्र्याहत्तर चौदा. ठीक आहे. पूर्ण खात्रीशीर म्हशी भेटून जातील आपल्याकडे.
पुरं खा पूर्ण खात्रीशीर म्हशी भेटतील.
हां.
माल फोटोवर म्हणले फोटोवर पाठवून देऊ, काही टेन्शन नाही. तीन बाजार विक्रीचे तीन बाजार करतो, परभणी, गंगाखेड, नांदेड.
ठीक आहे. तिन्ही बाजारी असता तुम्ही?
हा, आणि खरेदीचे ती दोन बाजार, धुळे, मालेगाव आणि नाशिक, हे दोन बाजार खरेदीचे करतो.
दोन बाजार. हां. ठीक आहे, चालतं चालतं. ठीक आहे. किमतीला जमून द्या आल्याच्या नंतर.
हो हो हो.
ठीक आहे, धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार.
कुठले आपण?
परभणी.
परभणीचे का प्रॉपर?
हम्म, हम्म.
बरं, किती म्हशी आणली आज?
बारा.
बारा म्हशी का आपल्याकडे आज? या म्हशीच काय सांगायली पहिले?
तिथे सत्तर सांगायला.
सांगायला सत्तर.
हम्म.
बरं, गाभण आहे आता?
साडेचार महिन्याची.
साडेचार महिन्याची गाभण आहे. दुधाची किती गॅरंटी हिची?
दुधाची नाही, आम्ही तपासून देतो त्यांना.
तपासून देणार फक्त तुम्ही, दुधाची गॅरंटी नाही.
नाही नाही ती बी पाच महिन्याची.
या समोरच्या म्हशीची पाच महिन्याची काय सांगायला तिचे?
त्याचे पंच्याहत्तर हजार सांगायला.
जातीला कोणत्या ह्या?
जाफर जाफर.
जाफर. ही
ती साडेचार महिन्याची.
साडेचार महिने. काय सांगायचे तिचे?
त्याचे सत्तर सांगायला.
सांगाय सत्तर सांगायचे. ह्या समोरच्या म्हशीची बहात्तर सांगायले.
त्याचे बहात्तर.
बरं, किती महिन्याची गाभण आहे ही?
ती साडेचार महिन्याची.
साडेचार महिन्याची गाभण आहे ही पण. या समोरच्या म्हशीची
त्याचे एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी हजार सांगायले. किती महिन्याची गाभण आहे?
चार.
चार महिन्याची गाभण आहे. ह्या समोरची साडेपाच महिन्याची गाभण.
ही सा ही साडेपाच महिन्याची.
हिची किती सांगायली?
त्याचे बहात्तर सांगायला.
बहात्तर सांगायली. या म्हशीची सात महिन्याची गाभण.
ही सात महिन्याची.
काय सांगायली हिची?
त्याचे नव्वद.
नव्वद हजार सांगायलीत.
ही पाचची आहे.
ही पाच महिन्याची. हिची काय सांगायली?
त्याची एक पाच.
एक पाच सांगायलीत. बरं, या
ही साडेचारची आहे.
साडेचार महिन्याची गाभण आहे. हिची किती सांगायली?
त्याची एक पाच.
एक पाच सांगायली.
ही याला झालेली.
ही याला झालेली. किती दिवस बाकी हिला आता?
तिला दहा दिवस बाकी.
दहा दिवस बाकी इथं. दुधाला किती येईन बरं ही?
गुजरातून माल भरलेला आहे तुम्ही? बरं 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 तुम्ही परभणीचे, मा- माल तिकडला पूर्ण गुजरातचा आहे.
परभणीचे आहेत आम्ही, माल गुजरातून आणलेले आहे आम्ही. हो.
हे अंदाजे किती किती आहे त्याच्यात जवळपास?
दुसऱ्या तिसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या.
दुसऱ्या तिसऱ्या येताना आहेत. बरं, थांबा, तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
अमर खान गनी खान पठाण, परभणी.
हां, मोबाईल नंबर?
नव्याण्णव तेवीस सदोतीस सदोतीस त्र्याहत्तर बावन्न.
नव्याण्णव तेवीस सदोतीस त्र्याहत्तर बावन्न. नंबर बरोबर आहे?
बराबर.
प्रत्येक बाजारी असतात?
दर हप्त्याला.
ठीक आहे ठीक आहे, चालतं मित्रांनो, प्रत्येक बाजारी असतात यांच्याकडे. बघून घ्या, अशा प्रकारच्या म्हशी आहेत.
बंद.
मागून पुढून बघून घ्या, बघून घ्या मित्रांनो पुढून पण. या इथपर्यंत आहे यांच्यावाली दावण, या म्हशीपर्यंत. ही अलीकडेच काय सांगेल किंमत?
ते पंच्याऐंशी
पंच्याऐंशी हजार सांगायले. बरं, खाली काय आता?
वगार आहे,
वगार. दुधाला किती आहे?
सहा लिटर आहे.
किती येते म्हशीचं आता?
पहिले नाही
पहिल्यानंच आहे का? सांगा पंच्याऐंशी. द्यायला काय होईल फायनल?
द्यायला
कमी जास्त होईल, पंच्याहत्तरपर्यंत होईल फायनल. पलीकडलीच काय सांगायले?
ते नव्वद,
नव्वद. दुधाला किती ती?
तिला सात आहे.
सात. आणि खाली काय आता ते?
वगारच आहे.
वगारचं का? बरं बरं ठीक. खाली आहे का? बरं. तिच्यात किती कमी जास्त होईल किमतीत?
ते ऐंशी ना द्यायची.
ऐंशीला द्यायची. नाव आणि नंबर सांगा तुमचा एकदा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौदा सहासष्ट चौदा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौदा सहासष्ट चौदा. कोण्या गावचे आपण?
वाघळी.
बरं बरं ठीक. हे आपल्याला नाहीत का इकडल्या दोन? होय, अलीकडल्या म्हशीची काय सांगितली किंमत?
हिचे छे ऐंशी हजार.
हा, ऐंशी हजार. जात कोणती ही?
ही मुर्रा आहे.
मुरामधून आहे का? दूध किती आहे?
ही आता या अं, हिला पाच लिटर आहे.
पाच लिटर दूध आहे. हे आता गाभण आहे का?
हा, पाच महिने तपासून आहे.
पाच महिन्याची तपासून देणार.
हा.
मुरामधून आहे का?
हा, मुर्रा आहे.
सांगायला पंच्याऐंशी,
हा, ऐंशी हजार.
ऐंशी हजार. ह्या म्हशीच काय सांगायचे?
तिचे एक लाख तीस हजार.
एक लाख तीस हजार. मुरामधूनच ती पण.
हा, मुर्रा.
बरं, दुधाला किती ती?
ती बारा लिटर सांगितले समोरच्या आपल्याला.
समोरच्या बारा लिटर सांगितलेलं तुम्हाला.
हम्म.
बरं, आता किती महिन्याची गाभण आहे ती?
आता येईल दहा बारा दिवसात येते.
येते का दहा बारा दिवसात? बरं बरं मित्रांनो बघून घ्या, दहा बारा दिवसात येईल म्हणा इथं. जबरदस्त म्हैस आहे, दोन्ही पण सारख्या जबरदस्त. ते समोरच्याच काय सांगेल म्हशीची?
हिचे हिचे एक पंचवीस.
हां, एक पंचवीस. हिच्या खाली काय आता?
खाली आहे.
खाली आहे का?
हम्म.
आता ही दुधाला किती सध्या चालू आहे?
तिला पाच पाच चालू आहे.
पाच पाच चालू आहे सध्या. बरं, खाली हाले आहे. फायनल काय होईल हिची?
हिचे हे फायनल तिचे एक पंधरा होते.
हं? एक पंधरा होतील फायनल. समोरच्या म्हशीचे
तिचे एक लाख तीस हजार आहे.
एक लाख तीस हजार. हिला किती दिवस बाकी आता?
तिला दहा बारा दिवस लागते.
दहा बारा दिवस बाकी इथं. किती वय येतं हिचं? वेत किती वय हिचं आता?
हिचं तिसरं आहे.
तिसरं आहे. पुढची आपल्या आली का?
नाही तिथे.
बरं ठीक आहे. इत इथपर्यंत आपल्या आहेत या म्हशी. तर मित्रांनो बघून घ्या, मागून पुढून दाखवून तुम्हाला देतो. एकदम टॉपच्या म्हशी आहेत, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी मित्रांनो बघून घ्या. मित्रांनो बघून घ्या, म्हशी एकदम जबरदस्त आहे. प्रत्येक बाजार दावण असते आपली.
हो.
नाव आणि नंबर सांगा.
चौऱ्याऐंशी एकवीस तेरा पंचवीस त्र्याण्णव.
चौऱ्याऐंशी एकवीस तेरा पंचवीस त्र्याण्णव. नाव काय आपलं?
जनार्दन बालाजी कस्तुरपूर.
कुठले प्रॉपर आपण?
धारकेट.
बरं बरं ठीक आहे. हा, म्हशीची काय सांगत किंमत?
पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी. बरं, काय खाली आता? खाली दिलाय का? दुधाला किती?
आठ.
हां ठीक. कोणत्या जातीची ही?
बघायचं आता तुमच्या.
गावरानमधून आहे काय? बरं बरं या. दुधाला किती म्हणली ही?
आठ लिटर.
आठ लिटर आहे का? बरं बरं. मित्रांनो बघून घ्या, आठ लिटर आहे दुधाला. आता किती दिवस झाले येऊन?
पाच सहा रोज झाले या.
पाच सहा दिवस झाले. बरं बरं.
काय नाळ बोला.
हो ना हो ना, बरोबर बरोबर.
आहे का?
हम्म, बरोबर. मित्रांनो बघून घ्या, आठ आठ लिटर आहे दुधाला. मोबाईल नंबर आहे का आपला?
हा.
मोबाईल नंबर आहे आपल्याकडं? नाही का? नंबर सांगा ना. त्याला त्याला तिकडं.
तर बासष्ट नव्याण्णव पंच्याऐंशी त्र्याण्णव.
बहात्तर बासष्ट नव्याण्णव पंच्याऐंशी त्र्याण्णव.
हां, सावरगाव, राणी सावरगाव.
बरं, इथलेच का आपण गंगाखेड सावरगावचेच का? बरं बरं.
किती म्हशी तर?
दोन आहेत.
दोन आहेत. ही एक आहे का?
हा, आपलीच चांगले दुधाला.
ही कशी दुधाला? बरं, तर किती लिटरपर्यंत देते?
तीन तीन देते.
तीन तीन देईल. बरं, गाभण आहे आता?
गाबणे.
किती दिवस बाकी आता?
आठ दिवस घेते.
आठ दिवस घेईल.
हम्म.
याची किंमत किती म्हणली?
तिचे बावन्न म्हणले.
बावन्न.
हम्म.
सांगायला बावन्न, द्यायला कमी जास्त करून देणार.
दूध कमी रमी कमी.
ठीक आहे. तर दोन म्हशी आणल्या का आज?
हो.
प्रत्येक वारी असतात आपल्याकडे म्हशी.
हो.
मित्रांनो बघून घ्या, दोन म्हशी आहेत यांच्याकडे. किमतीला कमी जास्त करून द्या आल्याच्या नंतर गिऱ्हाईक. ठीक आहे. नाव काय म्हणले आपलं? आमिर का? ठीक आहे. सौदा चालू आहे का? कितीपर्यंत मागायले?
सत्तरला मागे.
सत्तरला मागायले. किती आहे त्याने?
तिसऱ्या ना.
तिसऱ्याने का? बरं, सत्तरला मागायलेत. मित्रांनो बघून घ्या, सत्तरला मागायले ह्या म्हशीला. काय सांगितलं किंमत म्हशीची?
सव्वा लाख.
सव्वा लाख. बरं, गाभण आहे ना आता? किती दिवस बाकी आहेत?
हां, गाभण. आठ दिवस.
आठ दिवस घेईल. दुधाला किती?
सहा सहा.
सहा सहा लिटर आहे दुधाला. सांगायला सव्वा लाख, फायनल काय होईल?
एक दहा.
एक दहा फायनल होईल. ठीक आहे. गाव कोणतं आपलं?
पालम.
पालम आहे का? बरं बरं, ठीक आहे. वेत किती आता? तिसऱ्याने का? दुधाला किती म्हणजे? सहा सहा लिटर दूध आहे. ठीक आहे मित्रांनो, सहा सहा लिटर दूध आहे म्हशीचं. बघून घ्या. कोणत्या जातीची? जाफरमध्ये का? नाव आणि नंबर सांगा तुमचा एकदा.
शिवाजी बापूराव शेंगुळे, त्र्याहत्तर पन्नास दोनशे ऐंशी तीनशे चौऱ्याण्णव.
त्र्याहत्तर पन्नास दोनशे ऐंशी तीनशे चौऱ्याण्णव. ठीक आहे.